गोपिका लागला छंद या राघवा. गोपिका लागला छंद या राघवा. गोपिका लागला छंद या राघवा. स्वर्गसृष्टीचा जीवनदाता, स्वर्गसृष्टीचा जीवनदाता, प्रगट जातो बघता बघता, जरासंध मातीला मानिले चित्ता, कंस मामाला कामी सोडिला चित्ता. गोपिका लागला छंद या राघवा. गोपिका लागला छंद या राघवा. गोपिका लागला छंद या राघवा, छंद या राघवा, छंद या राघवा.
वा वा जेवा.
देवा म्हण देवा.
ए देवा, तुझी ओळख पेटली.
ओहो, पटली बोंबल पटली.
आता आमच्याकडनं काय अपेक्षा आहे भाऊ?
मुलीला सांग देव रुसला की म्हणाव, देवाची भक्ती करायला लागल.
हम्म.
देव रुसलाय चार महिन्यापासून.
ही माझी पोरगी, माझी पोरगी नवरा मेल्यावर झाली.
तुझी मुलगी आहे हा?
काय झालं?
नाही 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 नाही, नाही.
नाही, नाही, नाही.
ही मेल्यावर नवरा झाला. आ?
एकच झालं.
मी पोटात असताना माझा बाप मेला असं म्हण.
आता बाई आम्ही परत उलटले काय?
तू सारखीच उलटायला लागली या महिन्यात.
कार्यक्रम सुटल्यावर लावून आण.
हा हा हा
अरे असं काहीतरी झालं. हिला बाजारला जाऊ दे, हिला नवऱ्याचा लय त्रास आहे भाऊ.
त्रास आहे काय?
ही त्याला करून देत नाही स्वयंपाक. तो कामाला आहे बिचाराना. मग तो काय करतो, देशी पेतो, देशी फुगा फुगा, आणि हिला आत घालू घालू मारतो, घरात घालतो, लय मारतो.
हो हो. अरे अरे काय? हा अरे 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 कशाप्रमाणे?
ही तुला शरण आली भाऊ. कशाप्रमाणे?
मुंगी.
मुंगी मुंगी ती काळी मुंगी नाही बरं का तुझ्यासारखी.
मुंगी काय?
हम्म ती लाल लाल माझ्यासारखी लाल. ती बघ चावल्यावर सोडत नाही. ती लहानपणात दे का देवा मुंगी साखरेचा शिरा.
राव म्हण राव वा.
भाऊ मी सुद्धा तुला शरण आले
हा म्हातारी तुला माहिती नाही मी हा मेळा का अडवला?
का?
राधेसाठी.
होय,
अगं राधा कुठे? राधा राधा
इकडं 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 तिकडं.
राधा कुठे?
आ तुला पाहून घाबरून गेली ती पाठीमाग.
राधा कुठे? का बरं?
नंतर तुला घेऊन जाते ना मी राधाकडे. हा हा हरणीप्रमाणे.
नक्की तू शरण आलीस कशाप्रमाणे? वा वा, हरणीप्रमाणे सुंदर आहे बरं का.
हो
आता एक काम कर, माझी भक्ती करा सांग.
पुरे खाऊन भक्ती करा.
करा करा.